सकाळी आणि कालही दिलेल्या रील्सप्रमाणे ठिकठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण वातावरण जे आहे ते चेंज झालेलं आहे. तर सध्या कुठल्या भागामध्ये पाऊस आला आहे आणि तो पाऊस कोणत्या भागात जाईल हे देखील तुम्हाला या अगोदरही दोन तीन दिवसाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण तत्पूर्वी बऱ्याच जणांची चिंता पावसामुळे वाढलेली आहे, तर अशा भागांना थोडा दिलासा देऊयात. तर आज नांदेड क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी, जिंतूर, परभणी या भागातही बऱ्याच ठिकाणी आज पावसाची हजेरी लागणार आहे. वाशिमच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, पूर्वेकडनं जी काही टफ लाईन बनलेली आहे ती तुमच्यापर्यंत मध्यरात्रीपर्यंत ॲक्टिव्ह होऊन जाणार आहे. त्यानंतर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांमध्ये देखील आज दुपारपासून काही ठिकाणी हजेरी लावलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हा पाऊस देखील दाखल झालेला आहे. त्यामुळे पावसाच्या बाबतीत चिंता बऱ्याच जणांच्या अजूनही वाढलेल्या आहेत, तर त्या चिंता करू नका. वातावरण हे पूर्ण गरमीचं आहे आणि ह्युमिडिटीच्या लेवल वाढल्यामुळे पावसाचा जो काही प्रभाव आहे तो अधिकरित्या मुसळधार देखील होण्याचा अंदाज आहे. पुढच्या पाच मिनिटांमध्ये आपण सगळ्या भागांचा आढावा घेऊयात आणि लाईव्हला पूर्ण विराम देऊयात. सांगली सांगली जिल्ह्यामध्येही दोन दिवसापासून दमदार ते अति जोरदार हजेरी लावलेली आहे. तर पुढच्या चोवीस तासात अजूनही पावसाचा जोर या भागामधला वाढणार आहे. बीड, जालना, घनसावंगी, अंबड, तीर्थपुरी पट्टा, त्याचबरोबर माजलगाव पट्टा, परळी वैजनाथ, परभणी पट्टा, मंठा, जिंतूर या भागातही पावसानं सुरुवात केली, तर काही ठिकाणी अजूनही ते भाग घेणारच आहेत, त्यामुळे चिंता करू नका. पैठण, गंगापूर, वैजापूर, त्याचबरोबर कन्नड, सिल्लोड या भागातही बऱ्याच ठिकाणी आज पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे. पण तुम्हाला मी सारखं सांगतोय, सातत्याने सांगतोय, पाऊस हा दोन दिवसापासून सुरू झालेला आहे, परवापासून. काल त्याची ॲक्टिव्हिटी जास्त राहिली आणि आजही त्याच्यामध्ये आणखीन वाढ होणार आहे. अजून रात्र बाकी आहे, त्यामुळे रात्री सुद्धा अतिशय भयंकर गरमी असलेल्या भागांना देखील तो दस्तक देणारच आहे, त्यामुळे चिंता कोणीही करू नका. अजूनही बुलढाण्याच्या जिल्ह्यामध्ये आज उन्हाचा तडाखा पाहायला मिळतोय, तर काही ठिकाणी वातावरण हे हलका ते मध्यम पावसाचं होण्यासारखं दिसायला लागलंय. पण तुम्ही काळजी करू नका, पुढच्या दोन दिवसामध्ये आपल्या भागामध्ये अनेक भागांना पाऊस होईल. पण आजची सात ऑगस्ट सुद्धा अनेक ठिकाणी पावसाची दस्तक त्या भागांना मिळणार आहे. देऊळगाव राजा काल झाला, लोणार काल काही ठिकाणी झाले, आजही लोणार, मेहकर, खामगाव हे भाग तो कव्हर करणार आहे. आणि विशेषतः पावसाची जे काही सिस्टम आहे ह्या दीर्घकाल टिकून आहे. जवळपास राज्यामध्ये सतरा अठरा तारखेपर्यंत पाऊस टिकून आहे. पिकांची नासाडी होईल इथपर्यंत हा पावसाचा मजल आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे निश्चिंत राहा. आणखीन जर काही पाहायचं बघितलं तर अमरावती आणि अकोल्यामध्ये पुढच्या दोन तासामध्ये आणखीन काही भागांमध्ये ॲक्टिव्हिटी वाढते. सध्या अमरावतीच्या दक्षिण भागापर्यंत पावसानं मजल मारलेला आहे. आणि अजूनही असं वाटतंय बऱ्याच जणांना की आभाळ असं आमच्याकडे रोज येते, पडणार नाही वगैरे वगैरे, ती चिंता तुम्ही सोडा, कारण की अशी सिस्टम जी आहे ती अशा गरमीच्या लेवलमध्ये बघायला मिळते. त्यानंतर ती सिस्टमचा जो काही प्रादुर्भाव असतो तो देखील ठिकठिकाणी पडायलाही सुरुवात होतो. पण पाऊस कधीच मुसळधार जो पाऊस होणार असतो तो कधीच एकदम सगळे भाग तो घेत नाहीये आणि अशा भागांना तो वेटिंगवरती ठेवतो आणि नक्कीच दोन तीन दिवसांमध्ये ते पावसाचं आगमन करतोय. पण नक्कीच आज सुद्धा वैजापूरमध्ये कालच्यापेक्षा चार पट जास्त प्रमाण तो पावसाचं घेणार आहे. गंगापूर, पैठण या भागांना देखील घेणार आहे. आज मराठवाड्यातल्या अनेक भागांना तो दस्तक प्रत्येक जिल्ह्यामध्ये देऊन जाणार आहे. बऱ्याच ठिकाणी तो पाऊस ॲक्टिव्हिटी करणार आहे. कालही काही ठिकाणी तो पाऊस झालेला आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्यांचा अंदाज या भागामध्ये असा राहील. त्यानंतर जे काही जळगाव तालुका शहर परिसर आहे, जिल्हा परिसर आहे, या अनेक भागांमध्ये पाऊस या दोन तीन दिवसामध्ये हळूहळू कव्हरिंग करत राहील. कारण की उत्तर महाराष्ट्राला म्हणावा असा पाऊस पहिल्यापासून नाहीये, पण जून आणि जुलै महिना तुमच्या भागामध्ये कमीच राहतो, कारण की हाय प्रेशरची जी काय आहे, आवाज नाहीये, आवाज येत नाही का? आवाजाबद्दल बोला. आम्हाला नाही का आवाज नाहीये, आवाजाबद्दल बोला. बदनापूर तालुक्यामध्ये हनुमान शेळके सर तीन ते चार घंटे अजूनही लागतील तुम्हाला, कारण की आता जालन्यामधल्या पूर्व भागामध्ये त्यांनी प्रवेश केला. दुपारी दोन वाजल्यापासून गडगडाट ऐकू येतोय, अशा पद्धतीची कंडिशन आहे. तर तो पाऊस सरकत सरकत आपल्या भागापर्यंतही पोहोचणार आहे. कालही काही ठिकाणी झालेला आहे आपल्या भागामध्ये, झाला तरी सांगत जा झालाय म्हणून. आवाज येत नसेल तर त्याबद्दलही बोला. तर बघा पुढच्या दोन तीन तीन तासामध्ये म्हणजे आता जवळपास सव्वा चार वाज होत आलेत, तर पुढच्या सहा वाजेपर्यंत जालन्यात अनेक ठिकाणी, नांदेड बऱ्याच ठिकाणी तर आता सध्या चालू आहे, पण आणखी राहिलेल्या भागांना तो कव्हर करणार आहे. त्याचबरोबर इकडे संगमनेर, नेवासा पट्टा, पैठण पट्टा, जुन्नर पट्टा, राहुरी, अहिल्यानगर हे देखील भाग तो कव्हर करणार आहे. पण कव्हरिंगच्या बाबतीत काही भाग सुटतील सुद्धा यामध्ये. निफाड वगैरे भागांमध्ये काही होईल आणि आठ ऑगस्टला अनेक ठिकाणी हा पाऊस होणार आहे. त्यानंतर अमरावतीची जर कंडिशन आपण पाहिली तर अमरावतीच्या बऱ्याच भागांमध्ये दक्षिण साईडच्या, दक्षिण पूर्व खंडेश्वर वगैरे जे काही भाग आहेत, नांदगाव वगैरे, यांना सुद्धा आज काही ठिकाणी हा पाऊस होईल. परत जिंतूर, हिंगोलीचा तर विषय आज बऱ्यापैकी तो घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता आभाळ आले, दोन तीन तासामध्ये तो येऊनच जाईल. गरमीची लेवल जिथे जिथे, अवकाळी पाऊस तिथे तिथे, अशी मराठवाड्याची कंडिशन अजून दोन दिवस बनणार आहे. तर जाता जाता लाईव्हमध्ये एवढेच सांगतोय की आज आणि उद्या कुठल्या भागांमध्ये पाऊस असणार आहे. नक्कीच बीड धारूर चालू आहे. चंद्रपूरला रात्री सुद्धा आणखीन काही तडाखे बसणार आहेत. यवतमाळ सुद्धा अनेक ठिकाणी भाग बदलत पद्धतीने हा पाऊस राहणार आहे. त्याचबरोबर सोलापूर, सांगली, लातूर या पट्ट्यातही अजूनही पावसाचा जोर वाढणार आहे. त्याचबरोबर गेवराई, मंठा पट्टा हा देखील भाग शहागडपर्यंत सक्रिय राहणार आहे. आणि आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी सुरुवात होईल. आजची तारीख जास्त व्याप्तीची जरी नसली तर पुढच्या चोवीस तासामध्ये आणखीन त्याचा जोर वाढणार आहे. संध्याकाळी मी लाईव्ह येत आहे, त्या लाईव्हमध्ये अनेक प्रश्न घेऊयात. सध्या थोडं काम आहे, आपला लाईव्ह स्टॉप करूयात. काही प्रश्न असतील चार दोन तुमचे तर कमेंटमध्ये करू शकता. वसमतला सय्यद सर काही ठिकाणी झालाय, आजही रात्री काही ठिकाणी तो होणार आहे. मलकापूर, बुलढाणा तुम्हाला मोजक्या ठिकाणी पाऊस आहे ह्या दोन तीन दिवस, आणि ह्या दोन तीन दिवस तुम्हाला सहनही करावं लागणार आहे. बोरी परिसरात झाला असेल दादा पाऊस, साखरे सर पाऊस झाला असेल.
चोपडा, जळगाव मोजक्या ठिकाणी पाऊस होईल दोन तीन दिवस. अकरा बारापासून पाऊस तुमच्या भागामध्ये बरा आहे. गंगापूरला समीर शेख आज काही ठिकाणी पडेल. गंगापूरच्या दक्षिण भागामध्ये, पूर्व भागामध्ये अनेक ठिकाणी पडेल. थोडीफार वैजापूरची साईड देखील तो घ्यायला सुरुवात करेल. पूर्वेकडनं पाऊस तुम्हाला येईल. वाशिम करंज लाडमध्ये काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी पडणार नाहीये. आणि कारण तुमची भागातील जी तारीख आहे मोठी ती उद्याची आहे आठ ऑगस्ट. आजही अनेक ठिकाणी तो पडायला सुरुवात करेल. बीड तालुक्यामध्ये चालू आहे काही ठिकाणी तुमच्या परिसरात ना खांडेसर नक्कीच, बादली, कुंभार, पिंपळगाव चालू आहे. बदनापूर तालुक्यात केव्हा येईल आणि व्याप्ती कधी राहील? आज तुमच्याकडे संध्याकाळपर्यंत येईल आणि व्याप्ती पंचेचाळीस टक्क्याच्या आसपास आहे. चला कमेंट बंद करतोय. रात्री आपल्याला लाईव्ह यायचे, त्यामुळे सगळ्या काही गोष्टी आहेत उद्याच्या पावसाबद्दलच्या, त्या रात्री सुद्धा बोलूयात. सोनपेठला देखील आहे, आज बऱ्याच ठिकाणी पोहोचणार आहे. थोडा तुम्हालाही कालचा व्हिडिओ तुम्ही पहा, रील्स सुद्धा पहा. बऱ्याच जणांना शेतामध्ये असताना विजांची भीती वाटते, तर अशा मित्रांसाठी आपण काय करणार आहोत की त्यांच्या जिल्ह्याच्या भागांमध्ये कुठे विजांचे रडार बनणार आहेत आणि ते कुठे सरकणार आहेत याबद्दलची माहिती अशा स्वरूपामध्ये आपण त्यांना पाठवणार आहे, जेणेकरून शेतात असणाऱ्या शेतकऱ्यांना विजांच्या भीतीपासून सुटका मिळेल. आणि ज्या पावसासंदर्भात आपण वारंवार बोलतोय, ज्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत ऑलरेडी पोहोचलेली आहे, जे काही जुने मित्र असतील त्यांना अजूनही अनुभव घ्यायचा असेल तर घेऊ द्या, पण बऱ्याच जणांना विनंती आहे, तुमच्या फॉलो केल्यामुळे अनेक जणांपर्यंत तोडकर हवामान अंदाज मेसेज हे पोहोचत जातील. महाराष्ट्रामध्ये अजून तीन दिवसांमध्ये अशा विजांच्या पावसाचा भीती आहे, त्याबद्दल कोणत्या कोणत्या भागांना भीती आहे?